नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग आज पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या नवीन रेसिपीला, जिचं नाव आहे मेथीचे पराठे. आज आपण बनवणार आहोत छानपैकी मेथीचे पराठे. त्यासाठी इथे मी एक जुडी मेथी छान अशी मस्त स्वच्छ निवडून घेतलेली आहे. 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याचं पाणीही नितळून घेतलेलं आहे. अगदी चाळणीमध्ये ठेवून आपण तिचं पाणी नितळून घेतलेलं आहे आणि आता आपण ही चिरून घेत आहोत. तर चिरताना अगदी बारीक कोथिंबीरीसारखी नाही चिरायची, थोडीशी आपण जाडसर चिरणार आहोत. अगदी बारीक जवळजवळ जर चिरली तर पराठा आपला कडू लागू शकतो आणि जर तुम्ही अशी थोडीशी जाडसर जर मेथी चिरली तर पराठा अजिबात कडू होत नाही. तुम्ही बघा एकदा ट्राय करून, अजिबात कडू लागत नाही, अगदी छान लागतो टेस्टला. आणि मेथी ही भरपूर घातली तर पराठ्याला अगदी छान चव येते, त्यामुळे मी ही पूर्ण अख्खी जुडी घातलेली आहे मेथीची. तरी अशा पद्धतीने आपण ही मेथी पूर्ण चिरून घेतलेली आहे आणि आपण ही परातीमध्ये काढून घेतलेली आहे, कारण आता आपण परातीतच पीठ मळणार आहोत, त्यामुळे मी परातीतच पूर्ण मेथी काढून घेतलेली आहे. आता आपण मसाला काढून घेऊया जो आपल्याला पराठ्यामध्ये घालायचा आहे. तर इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक 12-15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण इथे थोडंसं जिरं घालून घेतलेलं आहे. आता आपण घालून घेऊया मीठ, चवीनुसार आपण मीठ घालून घेतोय. तर पराठ्याच्या अंदाजाने मी मीठ घालून घेत आहे, एकदाच घालणार आहे, परत काही घालणार नाही. तर एकदाच मी हे मीठ घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक छोटासा अद्रकचा तुकडा आपण घालून घेतलेला आहे चिरून. आता हे छान आपण वाटून घेऊया. या वाटणाला आपण पाणी घालून वाटून घेतलं बारीक तरी चालेल, कारण आपल्याला आता याचं पीठ मळायचं आहे. तर आता आपण हा पूर्ण मसाला भांड्यातून काढून घेतलेला आहे मेथीमध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये घेऊया गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ मी इथे 3 चमचे पूर्ण घेत आहे आणि अगदी थोडासा चमचा परत घेत आहे, असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा आपण बेसन पीठ घेणार आहोत. तुम्हाला जर मेथी कच्ची घालायची नसेल तर तुम्ही कढईमध्ये तेलामध्ये थोडीशी मेथी परतून घ्यायची आहे, अगदी चिमूटभर मीठ टाकून, आणि ती परतून झालेली मेथी मग तुम्ही पिठामध्ये मळू शकता. तर आता इथे आपण हातावरती थोडासा ओवा चोळून घातलेला आहे पिठामध्ये. आता आपण घालून घेऊया हळद. हळद इथे 1 ते 1.5 चमचा मी घालून घेत आहे. जेवढं आपलं पीठ आहे त्याच्या अंदाजाने आपण हे सगळं घालतो. आता हा छोटाच चमचा मी 4 चमचे मिरची पावडर काढलेली आहे, तीसुद्धा आपण घालून घेऊया.
त्याचबरोबर आता आपण याच्यामध्ये धना पावडर घालून घेऊया. धना पावडर इथे मी 2 चमचे घालून घेत आहे. जिरे पावडर आता नाही घालणार कारण आपण मसाल्यामध्ये जिरं वाटून घेतलेलं आहे. जर तुम्ही जिरं वाटून नाही घेतलं तर तुम्ही इथे जिरा पावडर घालू शकता. आता आपण याच्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेऊया, म्हणजे अगदी पराठे आपले छान मऊ लुसलुशीत होतील. आणि तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये तुम्ही पांढरे तीळसुद्धा ॲड करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नक्की पांढरे तीळ वापरा, जर नसतील आवडत तर नका घालू. तर अशाप्रमाणे आता आपण हे पीठ पहिलं आपण मेथी आणि तो मसाला आणि हे पीठ सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया. म्हणजे जे काही पाणी वगैरे असेल ते अगदी छान त्या पिठामध्ये मुरलं जाईल आणि आपल्याला पीठ मळताना पाणी घालण्याचा अंदाज येईल. अगदी एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी घट्टही नाही करायचं, अगदी सैलही नाही करायचं. तुम्ही बघू शकता असं मीडियम पीठ आपण करून घ्यायचं आहे. तर पीठ आपलं रेडी आहे. आपण आता पराठा तयार करून घेऊया. तर मी एक गोल गोळा पिठाचा करून घेतलेला आहे, पीठ लावून घेतलेलं आहे गव्हाचं. आणि आता आपण हा पराठा लाटून घेऊया. तुम्हाला कोणत्या आकारात आवडेल त्या आकारात तुम्ही पराठा लाटू शकता. कोणाला स्क्वेअर आवडतं तर कोणाला असं त्रिकोण टाईप पराठ्याचा आकार आवडतो, तर कोणाला गोल, जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही पराठ्याला आकार देऊ शकता. तर आता मी इथे गोलच लाटलेला आहे पराठा. तर कोणी गोल लाटून त्याला चौकोन असा आकार देतो. तर आपला तवा गरम झालेला आहे, आपण तेल घालून घेतलेलं आहे. आधी थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे अगदी सुरुवातीला आपण पहिला पराठा घालत आहोत, सुक्या तव्यावर तो चिकटला जाईल, त्यामुळे मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण हा पराठा छान असा मस्त दोन्ही बाजूनी भाजून घेऊया. इथे तुम्ही पराठा भाजताना तुम्हाला हवा असल्यास तूप वापरू शकता. तूप लावून सुद्धा अगदी पराठा छान लागतो, मस्त खुसखुशीत गरम गरम. जर आपण तूप लावून अगदी बारीक गॅसवर भाजला तर अगदी खुसखुशीत अगदी क्रिस्पी मस्त असं होतो. गरम गरम नाश्त्याला अगदी छान लागतो तो. आणि बटरसुद्धा तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला बटर आवडत असेल तर तुम्ही इथे पराठ्याला बटर लावूनसुद्धा भाजू शकता.
जेव्हा मी नाश्त्याला बनवते हे पराठे, कोणतेही पराठे, तेव्हा मी तुपाचा वापर करते किंवा कधीकधी बटरचा वापर करते. पण आज आता हे मी दुपारच्या जेवणासाठी बनवत आहे, त्यामुळे मी फक्त तेलच लावलेलं आहे, तेलानेच भाजून घेतलेले आहेत. तर त्याचप्रमाणे आता आपण दुसरा पराठा करून घेऊया. छान असा गोळा करून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूला पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपण पराठा छान लाटून घ्यायचा आहे. अगदी मीडियम लाटायचा आहे, अगदी चपातीपेक्षा अगदी थोडंसं जाडसर लाटत आहे मी. अगदी जाड पण नाही लाटायचा आणि अगदी पातळही नाही लाटायचा पदार्थ, तर चपातीपेक्षा थोडासा जाड असा आपण पराठा लाटून घ्यायचा आहे. तर आपला हा दुसरा पराठासुद्धा आपण छानपैकी बनवून घेतलेला आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पराठा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला ज्या कोणत्या माझ्या नवीन रेसिपीज येतील म्हणजे त्याच्या तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येतील आणि तुम्ही माझ्या रेसिपीज पटकन पाहू शकता. तर अशा प्रकारे हा आपण दुसरा पराठा अगदी छान मस्त भाजून घेऊया. दोन्ही बाजूने अगदी छान भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपला पराठा रेडी झालेला आहे. आता आपण सर्व करूया. पराठा तुम्ही सांबर, चटणी आणि टोमॅटो सॉससोबत किंवा दही, लोणचं यासोबत खाऊ शकता. तर इथे मी सांबर, चटणी आणि सॉस घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता पराठा अगदी छान मऊ लुसलुशीत झालेला आहे. अगदी संध्याकाळ सकाळपर्यंत पण एकदम छान राहू शकेल.